मूत्रपिंडाची नेमकी कार्य काय आहे? तर रक्ताचं गाळण करणं, त्यानंतर मिठाचं प्रमाण अतिरिक्त असेल तर ते शरीराबाहेर टाकणं, टेम्परेचर मेंटेन करणं, त्यानंतर पाण्याचं प्रमाण नियंत्रित करणं, अशा पद्धतीची मूत्रपिंडाची कार्य असतात. आता आपण चर्चा करूयात की मूत्रपिंड नेमकी कशामुळे निकामी होतात. तर तुमच्या डायबिटीसमधल्या ज्या शुगर्स आहेत तर त्या अनियंत्रित असतील तर डेफिनेटली मॅक्रोवॅस्क्युलर कॉम्प्लिकेशनमध्ये किडनी फेल होण्याचे चान्सेस जास्त असतात. तुम्ही जर धूम्रपान करत असाल, स्मोकिंग करत असाल तर मूत्रपिंड निकामी होऊ शकतं. तुम्ही पाणी कमी प्रमाणात सेवन करत असाल तरीसुद्धा किडनी फेल्युअर होण्याचे चान्सेस जास्त असतात. अतिरिक्त प्रमाणात जर आपण पेनकिलर्स औषधं खाल्ली तर त्याचा साईड इफेक्ट म्हणून किडनीवर परिणाम होतो आणि किडनी फेल्युअर होण्याची शक्यता अधिक बळावते. इलेक्ट्रोलाइट इम्बॅलन्स किंवा हाय ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे डायबिटीसच्या शुगर लेवल्स हाय जर गेल्या तर किडनी फेल्युअर होण्याचं प्रमाण जास्त असतं. आपल्याला जर शुगर कंट्रोल नसेल, शुगर जर जास्त प्रमाणात असेल आणि हायपरटेन्शन जर अनियंत्रित असेल तर किडनी फेल्युअर होऊ शकते.